श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीची सन 2024-25 वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. दरम्यान पूरग्रस्तांना 51 लाखांची मदत साहित्य रूपानं करण्यात येणार असल्याची घोषणा सभापती दिलीप माने यांनी केली.
श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीची सन 2024-25 या सालाची वार्षिक सर्वसाधारण सभा सभापती दिलीप माने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी उपसभापती सुनील कळके, संचालक राजशेखर शिवदारे, सुरेश हसापुरे, नागण्णा बनसोडे, प्रथमेश पाटील, श्रीशैल शिरोळे, इंदुमती पाटील, केदार विभूते, अविनाश मार्तंडे, सुभाष पाटोळे, रामप्पा चिवडशेट्टी, वैभव बरबडे, मुश्ताक चौधरी, गफार चांदा, माजी संचालक सिद्धाराम चाकोते, केदारनाथ उंबरजे, वसंत पाटील, नसीर खलिफा, प्रभाकर विभूते, बसवेश्वर इटकळे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळं सीना नदीला आजपर्यंत कधी पाहिला नाही एवढा महापूर आल्यानं नदीकाठच्या शेती पिकांचं, जमिनीचं, घरांचं, संसारोपयोगी साहित्याचं प्रचंड नुकसान झालं असून बाजार समितीच्या वतीनं बाधित शेतकऱ्यांना 51 लाखांची मदत साहित्य रूपानं करणार असल्याचं सभापती दिलीप माने यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
मागच्या जून महिन्यापासून, मे 15 पासून आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. अपेक्षा ही होती की आता भाजीपाला सुरू होतोय, आता तूर येते, आता सोयाबीन येते, आता उडीद येतोय, आता कांदा यायला सुरुवात होतोय. एकंदरीत विचार केला की हे पावसामुळे मागच्या माझ्या आयुष्यामध्ये कधी एवढा पाऊस झाला नव्हता. 51 लाख रुपये आपण द्यावं असं माझ्या संचालक मंडळाला, सगळ्या आपल्या बोर्डाला मी आपल्याला विनंती करतो. कारण की अशा वेळेला शेतकऱ्याची पाठीशी उभा नाही तर आपण म्हणजे आपल्याला संधीचं आपल्याला मदत करण्याची भूमिका आपली करणार नाही. आज बाजार समिती नाव रूपाला आलेलं आहे. अशा वेळेला हे शेतकऱ्याशी संबंधित असलेले आहे आणि आमचं सगळ्यात भाग्य आहे, सोलापूर कृषी उत्पन्न समितीचं नाव आम्ही श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती दिलो.
या सभेला उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोसायटी, ग्रामपंचायत सरपंच, चेअरमन, सदस्यांसह सुरेश चिक्कळ्ळी, महालिंगप्पा भरमशेट्टी, तुकाराम काळे, श्रीशैल अंबारे, अशोक संकलेजा, प्रवीण भुतडा, श्रद्धानंद नरोणे, फैज बागवान, रेवणसिद्ध आवजे, भीमा सीताफळे, मल्लीनाथ कटाप, मुरगेप्पा धनुरे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.